कोपरगाव शहर व तालुक्यातील व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानाची व व्यवसायाची सुरक्षतेसाठी उपाययोजना करण्यासाठी सुरक्षा उपकरण वापरावे. व्यापारी महासंघ कोपरगाव यांचे कळकळीचे नम्र आवाहन. खर्च फक्त रुपये पंचवीसशे मध्ये. आपल्या दुकानाची, व्यवसायाची सुरक्षा करा. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व कार्याध्यक्ष सुधीर डागा यांचे नम्र आवाहन. एक महत्त्वाचा संदेश देत त्यांनी व्यापाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे ठोस पाऊल उचललेले आहे. कारण नुकतेच कोपरगाव शहरामध्ये एक धाडसी चोरी सचिन वॉच कंपनी या व्यावसायिकाची झाली असून त्यांचे फार मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. लाखोचा माल लंपास केला गेला आहे. पोलीस प्रशासनापुढे हे मोठे आव्हान असून पोलीस आपले तपासाचे चक्र वेगाने फिरवत आहे. या पार्श्वभूमीवर व्यापारी महासंघाच्या वतीने विघ्नहर्ता सिक्युरिटी सर्व्हिसेसचे आधुनिक सुरक्षा उपकरण दुकानाच्या सुरक्षेसाठी आले आहेत. प्रत्येक व्यापाऱ्यांनी दुकानात बसवावे व होणाऱ्या चोरीपासून बचाव करावा. आपल्या मालमत्तेची सुरक्षा या उपकरणाद्वारे होईल. यासाठी कोपरगाव शहर व तालुक्यातील व्यापारी वर्गांनी धारणगाव रोड, कोपरगाव या ठिकाणी श्रद्धा कॉम्प्लेक्स येथे संपर्क साधावा. भ्रमणध्वनी मोबाईल नंबर आठ शून्य शून्य सात शून्य सात सात तीन शून्य सात या नंबरवर संपर्क साधावा. याबाबत त्यांनी सविस्तर अधिकची माहिती दिली. सतर्क चोवीस तास न्यूज कोपरगावकरिता रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
व्यापारी बांधवांनो, काही दिवसापूर्वी सचिन वॉच कंपनीमध्ये धाडसी चोरी झाली हे सगळं आपल्याला माहीत आहे आणि आपण पोलीस प्रशासनावर त्या चोरीचा तपास लावण्यासाठी भरपूर आपण प्रयत्नशील आहोत. मात्र ही वेळ उद्या आपल्यावरही येऊ शकते हा विचार करून अत्यंत कमी खर्चामध्ये आपल्या सिक्युरिटीची व्यवस्था आपण का करू नये? प्रत्येक गोष्ट पोलीस प्रशासनावर किंवा वॉचमनवर होणारा खर्च हा न परवडणारा आहे. त्यामुळे मी स्वतः माझ्या दुकानामध्ये एक फक्त अडीच हजार रुपयाची सिक्युरिटी सिस्टम लावली. लावायला सोपी, ऑपरेटिंगला सोपी, वर्षभराची गॅरंटी आणि त्याचा मेंटेनन्स कॉस्ट अतिशय कमी. त्यामुळे आपण सर्वांनी या सिस्टमचा वापर करावा आणि आपली सुरक्षा करण्यासाठी आपणही एक पाऊल टाकावं असं आवाहन व्यापारी महासंघाच्या वतीनं करतो. आणि आपण याचा स्वप्नील कोपरेंचा नंबर काकांनी आपल्याला दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांना प्रतिसाद द्यावा असे आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.
सर्व व्यापारी बांधवांना नमस्कार.
मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये कोपरगावमध्ये सचिन वॉच कंपनी त्या शोरूममध्ये जो काही चोरीचा दरोड्याचा घटना घडली, त्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांकरता एक अनोखं प्रोडक्ट घेऊन विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टीमचे स्वप्नील कोपरे आलेले आहेत. स्वप्नील कोपरे यांनी आपल्या दुकानच्या शटरला आपण त्यांनी दिलेलं जर ते सिक्युरिटी अलार्मचं उपकरण लावलं तर आपलं शटर उघडायचा कुणी जरी प्रयत्न केला, शटर उचकटायचा प्रयत्न केला तरी सायरन वाजतो आणि हा सायरन वाजल्यानंतर आपण सर्वजण जागे होऊन त्या चोरीला निश्चितपणे आळा घालू शकतो. माझं सर्व व्यापारी बांधवांना आवाहन आहे की आपल्या प्रत्येक दुकानाच्या शटरला ते विघ्नहर्ता सिक्युरिटी सिस्टीमचा अलाराम हा लावलाच पाहिजे आणि याच्यामुळे आपल्या कोपरगावच्या चोऱ्यांना नक्कीच आळा बसेल. आणि आपल्या व्यापारी महासंघाच्या सभासदांसाठी स्वप्नील कोपरे यांनी खास सवलत दिलेली आहे. खरं तर याची मूळ किंमतसुद्धा अतिशय कमी आहे. एका शटरला फक्त पंचवीसशे रुपये एवढ्या कमी किमतीमध्ये ही सिक्युरिटी सिस्टीम स्वप्नील कोपरे आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. परंतु व्यापारी महासंघाच्या सभासदांकरता त्यांनी तीनशे रुपये सूट देऊन बावीसशे रुपयात हे प्र उपकरण आपल्याकरता कोपरे उपलब्ध करून देणार आहेत. त्या सर्व व्यापारी बांधवांनी स्वप्नील कोपरे यांच्याशी संपर्क साधावा. संपर्कासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस बेचाळीस सत्तेचाळीस चाळीस, nine five two seven four two four seven four zero. धन्यवाद.